मित्रांनो, आज दुर्गाडी किल्ल्यावर निघालो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर मर्डेपाडा भिवंडी इथे बांधण्यात आलेलं आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने ही आपली राईड. माझ्याबरोबर पुढे आहे सौरभ आणि मी तुमचा मित्र सांगत. Wait for the future further updates. Okay, bye. सेक्शन देत असतो राईडला यायच्या अगोदर हवा, सायकलची कंडिशन ओके आहे का चेक करत जावा. पण काही लोक, काही जण असतात ते राईडवर आल्यावरच सगळं चेक करतात.
रात्री 12 वाजता करतो.
The ride is continuing. Ride safely. Road पकडलाय, तिकडे टोल नाका लागतो, टोल नाकावरनं लेफ्ट घ्यायचं, असा रूट मॅप ठरलेला आहे. घेतला आहे हायवेवरनं. मैं निकला था तभी अकेला था, लोग साथ मिलते गए, साथ ही मिलते गए और कारवां बढ़ते गया. हम लोग अभी 4 लोग हैं, गिरीश, संतोष, सौरभ और मी. चला भेटूया पुढे. हे अशा छोट्या छोट्या गावातनं चाललो आहे. इथं छोटं कन्स्ट्रक्शन पण चाललेलं आहे, वेअरहाऊसेस आहेत, रस्ते चांगले आहेत. प्रधानमंत्री ग्राम विकास योजना या माध्यमातून हे रस्ते करण्यात येतात. पाण्याची टाकी. हे मस्त रस्ते आहेत एकदम आतले गावातले. हे काय वेअरहाऊस आहेत वाटतं, under construction. So lot of development going on area ते असतात. त्यामुळे ओए ओए असं सांगायचं म्हणजे समोरच्या लक्षात येतं एक सायकलिस्ट येतोय, ओए ओए वॉक करतायत लोक इकडं, मस्त निसर्गाचा आनंद घेत आहेत.
बघा बघा, हे असा निसर्ग आपल्या घराजवळ असेल तर किती छान वाटेल आपल्याला. पण आपल्याला सायकलिंग 40 किलोमीटर केल्यानंतर असा निसर्ग लागतो. So we are very much moving away from nature. हे बघा निसर्ग, अरे वा, मस्त. Morning today morning ride to Mardepada Shivaji Maharaj मंदिर, भिवंडी तालुका म्हणतात त्याला. हे शिवाजी महाराजांचा देवळाचं इथं प्रवेशद्वार लावलेला आहे. आता आम्ही एंट्री करत आहे. हे बघा, मंदिराचा पोस्टर लावलेला आहे इथं. हे गाव हो मागे. हे बघा, छोट्याशा गावात आम्ही चाललो आहे आता पुढे. हे आमचे रायडर्स. लोग मिलते गए, कारवा बनता गया. मैं अकेला ही निकला था सफर के लिए सुबह. हे बघा, अशा निसर्गातनं आम्ही सायकल चालवत चाललेलो आहे. हे BRM Pokharkar साहेब, लक्षात ठेवा, BRM. Natural खड्डे रस्ते गावातले, तरीचे रस्ते आनंददायी असतात असे रस्ते इथं सायकलिंग करायला, ट्रॅव्हलिंग करायला. Of Indian villages, the roads, the beauty of India, the beauty of nature, observing and trying to soak in. हे छोटी छोटी घरं, हे रस्ते. मर्डेपाडा भिवंडीमध्ये स्वागत आहे.
प्रदक्षिणा मारली. धर्माचे कारण त्यांनी खंडन धर्माचे कारण.
We have reached. काय उत्साहाचं वातावरण आहे इथे. सगळे मावळे, चांगलं मस्त मंदिर बनवलंय आता. जय जल्लोष, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
त्रैलोक्य संपदा लेख्य समोलेख्य न भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहु सर्व लोकांना प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचारिणीं.
ॐ गणानां
हे मंदिराच्या जवळ सगळा परिसर आणि हे आता पूजा चालू आहे मंदिरात. भव्य मंदिर बनवलं आहे. भिवंडी मर्डेपाडा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. इथं जी मूर्ती ठेवलेली आहे ती राम मंदिर अयोध्याची ज्यांनी मूर्ती बनवली आहे त्याच मूर्तिकारांनी ही मूर्ती पण बनवली आहे.
Pausing ride.
2019 का 20मध्ये आम्ही आलो होतो इथं, 20-21ला आलो होतो तेव्हा हे मंदिर बनवायचा
Pausing ride.
कन्स्ट्रक्शनमध्ये होतं. आता आज संपूर्ण होऊन पूजा चालू आहे. शिडी पण लावली आहे बघा, ध्वज लावायला.
Pausing ride.
हे गावाच्या परिसरात थोडं भव्य मंदिर बनवलं आहे.
शिव हर हर. चला आता सर्व यजमान दाम्पत्य जे बाहेर असलेले 108 दाम्पत्य यांनी सुरुवात करायची आहे.
108 जोडपी
प्रथम उजव्या हातामध्ये पळी घ्या.
पूजा करतायत. इथं सगळी महाराजांची माहिती आणि त्यांच्या जीवनाच्या आर्टिस्ट लोकांना घेऊन चांगलं मंदिर बनवलं आहे.
Pausing ride.
शिवसंस्कार स्वराज्य, आई भवानी, भवानी सोड,
Resuming ride.
ही सर्व माहिती अशी इथं देण्यात येत आहे.
काय त्या काळ्या जे प्रत्येक महाराजांच्या जीवनाचे प्रसंगांचे आर्टिस्टद्वारा एक एक
Resuming ride.
चित्रीकरण केलेलं आहे. खूपच छान मंदिर बनवलं आहे, खूपच छान. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. ही
Pausing ride.
सर्व माहिती देण्यात आलेली आहे. हे पण इथं शस्त्र ठेवलेत, कवच आणि हे भाले. अष्टप्रधान शिवाजी इंदुलकर, हलाल सरनोबत हंबीरराव मोहिते. इथं आता नाश्त्याची सोय आहे आणि इथं पाणी प्यायची सोय आहे. असं आहे इथं आज केलेलं. हे आमचे BRM साहेब नाश्ता करतायत.
Pausing ride.
सुरू झालेली आहे. दर्शन मस्त झाले. फक्त आम्ही महाराजांचे दर्शन नाही घेऊ शकलो कारण की पूजा चालू होती. आमचा नाश्ता झाला, देऊळ बघितलं. आता आमची रिटर्न जर्नी सुरू झाली आहे. भेटूया. आता आम्ही वाडा भिवंडी या रस्त्यावर येत आहे. हे आमचे दोन रायडर, प्रो रायडर मागे राहिलेले आहेत. एकदम जबरदस्त संपत आहे. इथे आमचे गिरीश साहेब स्पॉन्सर करत आहेत आम्हाला लस्सी, लस्सी एकदम लस्सी. त्यामुळे त्यामुळे आता इथं आमचे राईड संपन्न होत आहे. तुमचं काय मत आहे या राईड बद्दल?
नाही, राईड आपली अजून संपन्न नाही झाली आहे. अजून 10 किलोमीटर सगळ्यांची बाकी आहे. आणि गिरी साहेब आता खास देणार, त्यामुळे एकदम पुढचे 10 किलोमीटर एकदम सुपर जाणार आहेत. सुपर तुम्ही उपर.